शेतकऱ्याचा खरा मित्र जर कोण असेल ना, तर तो बैल असतो. शेतातील अनेक कामे तो विना तक्रार करत असतो. मालकासाठी ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता तो 12ही महिने शेतात राबायला तयार असतो. मातीला कष्टाशिवाय आणि शेतीला बैलाशिवाय पर्याय नाही असे म्हटले जाते. शेतकरीही त्याच्या बैलावर आपल्या मुलांइतकेच जीवापाड प्रेम करत असतो. त्याला काही दुखलं खुपलं तर त्याची काळजी घेत असतो. त्यामुळे बैलाचाही आपल्या मालकावर जीव असतो. पण तोच मालक अचानक सर्वांना सोडून निघून गेला तर त्या बैलाची अवस्था काय होत असेल याची कधी आपण कल्पना केली आहे का? सध्या सोशल मीडियावर असाच एका बैलाचा अतिशय भावनिक करणारा व्हिडीओ व्हायरल होत आहे. त्यातून मुक्या प्राण्यांनाही माया कळते, त्यांनाही हृदय असते याची जाणीव होईल. प्राणी मुके असल्याने ते बोलू तर शकत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यातील भाव खूप काही गोष्टी सांगून जातात. या व्हिडिओतूनही मुक्या प्राण्याचे आपल्या मालकावर किती प्रेम आहे याचा प्रत्यय येईल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की बैल आपल्या मृत मालकाच्या फुलांनी सजवलेल्या फोटोसमोर उभा आहे. मालकाच्या फोटोकडे पाहिल्यानंतर त्याच्याही डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहू लागतात. मालकाच्या आठवणीने त्या बैलाचा जीव कासावीस झालाय. आपला मालक आपल्याला प्रत्यक्षात का दिसत नाही असा प्रश्न त्याला सतावतो आहे. बैलाचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे.